आपल्याला जर डायबिटीज आजार असेल आणि अशी ही पायाला डायबेटीस सेप्टिक जखम आपल्याला जर झाली असेल तर यावर दवाखान्यात लवकरात लवकर उपचार होत नसतात आणि जशी जशी जखम वाढत जाईल तसतसं याच्यावर नियंत्रण मिळवणे अवघड होऊन जातं. शेवटी डॉक्टर आपल्याला पाय काढण्याचा सल्ला देतात. जर हा पाय काढला नाही तर रुग्णाला आपला जीवही गमावा लागतो. परंतु आता घाबरण्याचं कारण नाही. अहिल्यानगर शेंडी येथील आरोग्य सदनमध्ये डॉक्टर पद्माकर रासवे हे निसर्गोपचार, आयुर्वेदिक, पंचगव्य या थेरपीद्वारे या सेप्टिक जखमेवर नियंत्रण मिळवू शकतात. त्यामुळे जर आपल्याला आपल्या परिसरातील कुणाला जर असा आजार असेल तर या आरोग्य सदनला आपण अवश्य भेट द्यावी व आपला जीव वाचवावा.
इतका जबरदस्त ह्या औषधामध्ये
हा मला काय प्लॅस्टर केल्यासारखंच.
कसलीही जखम
हम्म.
हील करतात.
योगायोगाने एवढीच ट्यूब राहिली होती.
जाताना
जाताना
हे पहा, पेशंट पहिल्या व्हिजिटमध्ये ओरडत होता,
हम्म, हम्म.
थोडाही स्पर्श त्यांना सहन होत नव्हता. दुसऱ्या महिन्यात पन्नास टक्के पेन्स कमी झाले ना, तर तिसऱ्या महिन्यामध्ये एकदा हो नाही चूक केला पेशंटने. असा हा एक इम्प्रूव्हमेंट आहे. डायबिटीसमध्ये कोणताही कोणतीही जखम चॅलेंज ना, पण तेवढा पेशंटचा विश्वास पाहिजे पूर्ण. यांचे पूर्ण कुठं लावायचं
ते राहिलंय तिथलं बरं का. इकडे त्यांचं
घे. ते लय लक्ष आहे.
दे बघा,
त्यांचं लय
पाठीमागून काही ते.
हा, ते लक्ष लावावंच लागतं.
लक्ष असतंय.
ते आम्हाला म्हणले हे लावा, लगेच बोट लावायचं.
लावलं. हां,
<laughs>
ओके. ते कुठून घ्या, महाराज घ्यामध्ये आले पाहिजे असं ते पूर्ण लांबून घ्या,
हम्म, त्यांना.
त्यांचीच कृपा आहे. तर हा हा पेशंट डायबेटिक सेप्टिक हे काढ माझं घ्या.
लक्ष्मण बाबूगिरी, राहणार सौतडा, हे आमचे सासरे आहेत. तर त्यांच्या त्यांना पंधरा वर्षापासून शुगर आहे आणि त्यांच्या पायाला फुटकुळी आलती, छोटीशीच फुटकुळी होती, पण त्यांनी स्किनची पावडर ती लावल्यामुळं ती फुटकुळी फुटल्यावर त्याचं इन्फेक्शन झालं, त्यांच्या पायावर सूज आली भरपूर. आणि सूज आल्यानंतर आम्ही त्यांना नगरला येळस घाटात ॲडमिट केलं. तिथं दोन महिने दवाखान्यात राहिला, पण तिथं काही त्यांना सहन झालं नाही, डॉक्टरच्या पट्ट्या वगैरे, आग व्हायला लागली, त्या पेशंटनी जेवण वगैरे बंद केलं. आणि त्यामुळं मग परत आम्ही गावाकडे नेलं आणि आमच्या गावातले मेहबूब शेख महाराज हे आमच्या संबंधातले चांगले, तर त्यांनी आम्हाला रासवे डॉक्टरांचा पत्ता दिला. मग त्यांनी आम्हाला इकडे पाठवलं आणि आम्ही राक्ष रासवे डॉक्टरकडे आल्यापासून आमच्या बाबांना चांगला फरक पडला. दोन महिने ट्रीटमेंट घेतल्यावर त्यांची जखम शुगर असली तरी पण आता चांगली बरी भ चांगली झाली.
नमस्कार, मी doctor Padmakar Rasve, homeopath and multitherapy consultant. मी गेली पस्तीस वर्ष होमिओपॅथी आयुर्वेदिक प्रॅक्टिस करीत आहे. या प्रॅक्टिसच्या अनुभवातून मी अहमदनगरजवळील शेंडी ह्या गावी निसर्गाच्या आणि गोमातेच्या सान्निध्यामध्ये आरोग्य सदन नॅचरल हेल्थ केअर सेंटरची सुरुवात केली आहे. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पेशंटला उपचार करून योग्य ते मार्गदर्शन केले जाते. आमच्या ह्या आरोग्य सदनमध्ये सर्व पॅथीच्या डॉक्टरांची टीम आहे, कारण प्रत्येक रुग्ण हा एकाच पॅथीने पूर्ण बरा होत नाही.
कारण एका पॅथीवर अवलंबून राहून त्या पेशंटचा आजार हा दिवसेंदिवस वाढत जातो असे आमच्या निदर्शन झाले. आमच्या आरोग्य सदनमधील सर्व पॅथीच्या टीमने यावर सखोल अभ्यास करून आहाराला जास्त महत्त्व दिलं आहे. नंबर एक आहार, नंबर दोन योगा आणि नंबर तीन औषधोपचार. या औषधोपचारामध्ये आम्ही ॲलोपॅथी, आयुर्वेदा, होमिओपॅथी, पंचगव्य, निसर्गोपचार अशा विविध पॅथींच्या उपचारांचा आम्ही सहकार्य घेऊन पेशंट जास्तीत जास्त कसा लवकर बरा होईल यावर जास्त आमचं कार्य चालू आहे. आज आमच्या आरोग्य सदन केंद्रामध्ये जामखेड श्री क्षेत्र सौताडा येथील एक गिरी नावाचे पेशंट गेले दोन महिन्यापूर्वी येऊन गेले. त्यांना पंधरा वर्षापासून डायबिटीस होता आणि त्या डायबिटीसच्या ट्रीटमेंटबरोबर त्याला एक सेप्टिक वूंड तयार झाली आणि त्यापासून पूर्ण पायावरती त्याच्या एक सेप्टिक गँग्रीन टाईप वूंड तयार झाली की ते वूंड ॲलोपॅथीच्या सर्व प्रकारच्या औषधाने ती जखम पूर्ण बरी होत नव्हती. तो त्यातील उपचारानेही तो पेशंट कवर न झाल्यामुळे त्याला डिस्चार्ज केला आणि पेशंट घरी आला. तर माझ्या एक जवळच्याच हरिभक्तपरायण शेख मेहबूब महाराज यांनी त्यांना माझा सल्ला दिला, माझा पत्ता दिला आणि ते माझ्याकडे खूप विश्वासाने आले. तर मी त्यांना गेले दोन महिन्यापासून होमिओपॅथी प्लस आयुर्वेदिक आणि पंचगव्य अर्क ह्या तिन्ही पॅथींच्या उपचाराने तो पेशंट आज जवळजवळ सत्तर टक्के कव्हर झालेला आहे. त्याची पूर्ण सेप्टिक वूंड ही कव्हर झालेली आहे. आता कसल्याही प्रकारचे त्याला ॲलोपॅथीचे उपचार नसून तो फक्त होमिओपॅथी उपचारावरती आज आहे आणि त्या होमिओपॅथीच्या मेडिसिननेच त्याचे आपण ड्रेसिंग नियमित करत आहोत. आमच्या होमिओपॅथीमध्ये कॅलेंडुला मदर टिंचर आणि कॅलेंडुला ऑइंटमेंट ह्या दोन औषधांपासूनच त्याची जखम पूर्ण बरी होत आहे. दररोज कॅलेंडुलाने ती जखम धुतल्या जाते आणि कॅलेंडुला ऑइंटमेंट लावून ती जखम आज पूर्ण बरी झाली आहे. आणि तसेच पोटातून काही होमिओपॅथी औषधे दिली आहेत. आज तो पेशंट पूर्ण जवळजवळ सत्तर टक्के बरा झाला आहे. माझी सर्व रुग्णांना अशी विनंती आहे, कारण डायबिटिक पेशंटमध्ये असा एक गैरसमज आहे की डायबिटिक पेशंटमध्ये झालेली जखम ही बरी होत नाही, असा डॉक्टरांचा एक सहज सल्ला दिला जातो पेशंटला आणि पेशंट ही पूर पूर्ण घाबरून जातो की आता माझी डायबिटीस असल्यामुळे मला माझी जखम बरी होणार नाही. बरेचसे पेशंट कॉम्प्लिकेशन्सशी संघर्ष करतात. अशा रुग्णांना माझी एक विनंती आहे, घाबरून न जाता आमच्या आरोग्य सदनशी तुम्ही जर संपर्क केला तर आमची संपूर्ण पॅथीची टीम त्यावर अभ्यास करून त्या पेशंटला पूर्ण बरं करण्याची खात्री देतो आणि त्याला पूर्ण आरोग्य सदनमध्ये घरच्यासारखं काउन्सिलिंग करून, मार्गदर्शन करून त्याच्या आजाराचं त्याचं गांभीर्य त्याला पटवून दिलं जातं आणि त्याच्यावरती उपचार केले जातात. उपचारामध्ये आहाराला जास्त महत्त्व दिलं जातं आणि त्याबरोबरच योगा हा एक सेशन आहे आणि उपचाराद्वारे आम्ही पेशंट बरा करण्याचा आमचा हा संकल्प क्रिटिकल केसेसमध्ये पूर्ण होत आहे. माझी सर्व रुग्णांना अशी विनंती आहे की आमच्या आरोग्य सदनाशी एकदा भेट देऊन आमच्या ह्या आरोग्य सदनच्या आरोग्यविषयक उपक्रमास सहकार्य करावे ही नम्र विनंती.